नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ. अनेकांना वाटतं आपल्या काही गोष्टी या गुपित राहाव्या, पण तसं होत नसतं. नेटच्या कपड्यातून सारं काही दिसतं, त्यामुळे पडदा उठवायची गरज नसते, ते दिसते. असंच काहीसं घडलंय पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील दोन भाजपच्या आजी माजी आमदार नेत्यामध्ये. सध्या परिचारक आणि आवताडे या भाजपच्या दोन गटामध्ये तू तू मैमय सुरू आहे. या तू तू मैमयचं अंतर्गत कारण पाहिलं तर विधानसभेसाठी विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची उमेदवारी निश्चित मानूनच सगळे कामाला लागले. हे जाणूनच प्रशांतराव परिचारक हे बंडखोरीच्या तयारीला लागलेत. तर त्यांचे कार्यकर्ते धैर्यशील मोहिते पाटील पॅटर्न राबवायचा अशा पोस्ट सध्या सोशल मीडियावरून व्हायरल करताना दिसत आहेत. त्यामुळे यंदाच्या विधानसभेत भाजपखोर आणि बंडखोर अशी लढत होईल का असे बोलले जाते. परदे नीचे की बात सांगायची झाली तर परिचारकांच्या झाडाची बूड हे राष्ट्रवादीच्या पडद्याखालचेच आहे. त्यामुळे पुन्हा राष्ट्रवादीत जाऊन तुतारी हाती घ्यायला त्यांना काहीच अवघड नाही. पण हीच बाब परिचारकांसाठी सध्या अंदर की बात म्हणली आहे. सध्या परिचारकांचे निकटवर्ती पदाधिकारी शरद पवारांच्या भेटीला जाऊ लागलेत. यातील आणखी एक अंदर की बात सांगायची झाली तर सगळ्या घटनांकडे भाजप हे कसं पाहतंय, तर सोलापूर जिल्ह्यात सध्या तरी भाजपमध्ये कुणाचाच कुणावर होल्ड नसल्याचे दिसते. तर स्टेट लेवलचे भाजप लोकसभेतील पराभवाचे खापर हे स्थानिक नेत्यांवर फोडताना दिसत आहेत. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याकडे स्टेट लेवलच्या भाजपचे दुर्लक्ष असल्याचं दिसतंय. पडद्याखालची दुसरी गेम सांगायची झाली तर भगीरथ भालके हे देखील विधानसभेच्या रिंगणात उतरणार आहेत. मात्र प्रशांतराव परिचारक आणि भगीरथ भालके हे दोघेही समविचारी आघाडीतून, म्हणजेच एका नाण्याच्या दोन बाजू असणाऱ्या आघाडीतून काम करतात. मग हे दोघेही उभारणार का? तर हो, हे दोघेही उभारणार. त्यामुळे ही निवडणूक तिरंगी होणार हे नक्की. मग या तिरंगी लढतीचा फायदा कुणाला? तर सरळ आहे, हा फायदा बऱ्यापैकी परिचारकांना होणार. मंगळवेढातील मताचे विभाजन या तिघांमध्ये होणार. तर पंढरपूरमध्ये विद्यमान आमदार आवताडे यांची राजकीय ताकद अत्यल्प आहे. त्यामुळे पंढरपूरमध्ये परिचारक हे प्रथम क्रमांकावर राहतील असा अंदाज जाणकारातून व्यक्त होतोय. सध्या परिचारकांच्या पडद्याखालची दुसरी बाजू सांगायची झाली तर मतदारसंघात मराठा समाज हा निर्णायक ठरतो. मात्र मराठा समाजातील दोन मातब्बर नेते, एक वसंतनाना देशमुख आणि पंढरपूरचे माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले हे परिचारक गटातून बाहेर पडल्याचे समजते. मात्र या दोघांची भूमिका अशी आहे की शरद पवार जो उमेदवार देतील तो निवडून देऊ. त्यामुळे येणाऱ्या काळात जाणता राजा समजले जाणारे शरद पवार इथली उमेदवारी कुणाच्या पारड्यात टाकतात त्यावर या सगळ्या नेत्यांचं भविष्य अवलंबून आहे. त्यामुळे पंढरपूर मंगळवेढ्याचे राजकीय समीकरण आता भाजपच्या हातात नव्हे तर मित्रांनो पवारांच्या हातात आहे हे नक्की.